धारूर तालुका आणि अंबाजोगाई तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या मोरफळी हे गाव धारूर तालुक्यात येते, परंतु या गावातून जास्त प्रमाणामध्ये रहदारी या अंबाजोगाई तालुक्यामध्ये असते. कारण गेल्या तीन दिवसापासून या गावामध्ये पावसाने हाहाकार घातलेला असल्यामुळे या गावचे विद्यमान सरपंच महादेवजी गडजे यांच्या माध्यमातून गाव ठाणे हद्दीत असणाऱ्या या पुलाचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून हा पूल पूर्ण उद्ध्वस्त झालेला असून या गावासह या नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तरी हे आपण पाहू शकता, हे पूल मजबूतीकरण चांगल्या प्रकारे केले होते. या गावचे सरपंच आणि उपसरपंच यांनी अतिशय चांगला उपक्रम उपक्रम करून विकासाची गंगा या गावामध्ये राबवली. परंतु इसवी सन दोन हजार पंचवीस ला अतिवृष्टीच्या माध्यमातून या गावाच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पाझर तलावाचे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग होऊन हे हे तळे फुटले आणि गेल्या पन्नास वर्षापासून या गावाला जे पाहावयास अनुभवले नाही ते इसवी सन दोन हजार पंचवीस साली अनुभवास मिळाले. कारण लोकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरले आणि अतोनात नुकसान झाले. तरी आपण हे पाहू शकता, हे मोरफळी गाव आहे आणि या गावापासून हाकेच्या अंतरावरच असणारा पाझर तलावाचा मोठा डॅम फुटून या गावाच्या आसपास राहणाऱ्या वस्तीमध्ये पाणी घुसले आणि पन्नास वर्षाचे रेकॉर्ड ह्या अतिवृष्टीने मोडले व लोकांचे अतोनात नुकसान झाले. हे अंबाजोगाईला जाणारा रोड आहे हे आणि दवाखान्यासाठी लोक जातात, परंतु गेल्या तीन दिवसापासून हा पूर्ण धारूर आणि अंबाजोगाईला जाणारा रस्ता महामार्ग बंद असल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर हाल दिसून येत आहेत. आपण गावकऱ्यांना विचारू, प्रशासन पातळीवर आपण काही अधिकाऱ्यांना सूचना केल्या का?
या ठिकाणी जवळजवळ गेली आठ दिवस सतत पाऊस पडत असल्यामुळं कधी नाही एवढं पाणी या मोरफळीला आलं आणि आमचा अंबाजोगाईला जो रस्ता आहे, दवाखाना आहे, आमची बाजारपेठ अंबाजोगाई आहे, सिरियस पेशंटसाठी दवाखाना आम्हाला जाण्यासाठी रोड नाही आणि खूप पाणी झाल्यामुळं आम आमचं या ठिकाणी मोरफळीकरांचं अतोनात अशा प्रकारचे या ठिकाणी हाल होत आहेत. तरी या ठिकाणी प्रशासनानं योग्य ती कार्यवाही करून आम्हाला या ठिकाणी अंबाजोगाईला जाण्यासाठी रस्ता, गावात पाणी, विहिरी बुजल्यात, सर्व शेतीचं शंभर टक्के अतोनात असं नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनानं याकडं लक्ष देऊन आमचं मोरफळीकरांचं या ठिकाणी आम्हाला हे अनुदान किंवा आम्हाला आर्थिक नुकसान या ठिकाणी द्यावं अशी या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आणि
सदरील शेतकरी म्हणतात की आमच्या घरामध्ये पाणी घुसून आमचे नुकसान झालेले आहे. आमच्या मालकीच्या असणाऱ्या विहिरी देखील पूर्ण हे डॅम फुटलेला असल्यामुळे गाळाने पूर्ण भरणार असल्याने जमिनीची लेवल धरलेली असल्यामुळे आमचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असल्यामुळे या महाराष्ट्र.
सरकारने आणि किल्ले धारूर प्रशासनाने तात्काळ गावी येऊन स्पॉट पंचनामे करून आम्हाला आर्थिक मदत करावी अशी मागणी येथील गावकरी लाईव्ह दिव्य माध्यमातून श्री शासनाकरता. हे पहा, हे घर, या घराचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून या घरातील लोक उघड्यावर पडलेले असल्यामुळे येथील नागरिकांच्या माध्यमातून श्री कळकळीची विनंती प्रशासनाला आणि राज्य शासनाला करण्यात येत आहे की आणि हे आर्ततेने टाहो फोडत आहे की या या महाराष्ट्र शासनाने आणि किल्ले धारूर प्रशासनाने तात्काळ आमची दखल घेऊन श्री गावी येऊन श्री आणि अधिकाऱ्यांची टीम पाठवून श्री स्पॉट पंचनामे करून श्री आम्हाला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी करतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.